नाही नाही आणि खरी गोष्ट आहे, ही मैत्री तुमची ना आयुष्यभरासाठी राहिली पाहिजे. पक्ष कोणताही असो, तुम्ही जर कोणत्याही पक्षाचं काम करताय ना तर तुमचा फायदा सामान्य जनतेला झाला पाहिजे. तुम्ही भांडणासाठी कोणत्या पक्षात जाता हे चुकीचं आहे. प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो, कोणाला कोणता उमेदवार आवडेल किंवा कोणता पक्ष आवडेल हे प्रत्येकाचं वैयक्तिक आहे.
वैयक्तिक आहे.
पण तुम्ही त्या उमेदवारासाठी किंवा त्या पक्षासाठी भांडणं करत असाल तर खरोखर खूप चुकीचं आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मैत्री या विषयावर आज आपण बोलणार आहोत. राजकारण आणि मैत्री या ज्या वेळेला राजकारण होतं त्यावेळेला आपली मैत्री कुठेतरी दुखवली जाऊ नये या विषयावर आज आपण हा एपिसोड बनवतोय. आज आपल्यासोबत तुषार धालपे आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया की राजकारण कशा पद्धतीने सध्या चाललेलं आहे आणि त्यामध्ये त्यांची मैत्री ही कुठेतरी दुखवली जात नाही ना. कारण कसं असतं की मी एका पक्षात आहे तर माझा मित्र एक दुसऱ्या पक्षात आहे, पण कुठेतरी आपल्या एकमेकांच्या विचारांना कुठे तडा जाता कामा नये, अधित होता कामा नये, या विषयावर आपण चर्चा करतोय. आपल्यासोबत तुषारजी आहेत. तुषारजी, काय सांगाल ज्या पद्धतीने निवडणूक आहे आणि तुम्ही सुद्धा जोशात आणि जोरात कामाला लागलेला आहात. आपण बघतोय की प्रचार फेऱ्या सुरू आहेत, प्रचाराच्या रॅल्या सुरू आहेत आणि प्रत्येक ठिकाणी घरोघरी आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, पण तुमचा मित्र कुठेतरी दुसरीकडे दुसऱ्या पक्षाचा प्रचार करतोय. तुम्हाला कसा वाटतंय मनात आणि कसा विचार करताय?
नाही, मला सर्व तरुण वर्गाला सांगायला आवडेल, म्हणजे फक्त मी जोगेश्वरी पुरतंच बोलत नाहीये, संपूर्ण मुंबई महाराष्ट्रातल्या सर्व तरुणांना माझा माझी विनंती आहे की सत्ता येते जाते, पद येतं जातं, त्याच्यानंतर सर्व गोष्टी होतात, पण ह्या सर्व गोष्टींचा तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर, तुमच्या मैत्रीवर परिणाम पडून देऊ नका. मी खूप ठिकाणी बघतोय की एकाच एरियामध्ये राहणारे मित्र वेगवेगळ्या पक्षांमध्ये वेगवेगळ्या उमेदवारांबरोबर काम करत असतात. आज मी स्वतः जोगेश्वरीमध्ये माननीय श्री रवींद्र वायकर साहेबांबरोबर कार्यरत आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत आहे या निवडणुकीमध्ये. मला सांगावंसं वाटेल की तुम्ही खरोखर एकमेकांचे संबंध खराब करून घेऊ नका. तुम्ही इंस्टाग्रामवर, फेसबुकवर एकमेकांना ट्रोल करताय, खरोखर या भानगडीत पडू नका, कारण ह्याचा काही उपयोग होणार नाहीये. कारण की खूप जणांचे वैयक्तिक एक एकमेकांबरोबर खूप चांगले संबंध असतात आणि हे तरुण वर्गाला माहीत नसतं. मग तुम्ही एकमेकांबरोबर भांडणं करता, मग त्या केसेस पडतात अंगावर आणि तुमचे संबंध खराब होतात. बघा, मी पुन्हा सांगतो, तुमच्या मैत्रीमध्ये तुम्हीच सर्व एकमेकांना सहकार्य करणार आहात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे. आणि निवडणुका येत असतात, निवडणुकांमुळे तुमच्या आयुष्यावर परिणाम होऊन देऊ नका. एक केस पडली ना तरी तुम्हाला कुठेही नोकरी मिळणार नाही आहे. तात्पुरतं तुम्हाला सर्वजण सहकार्य करतात किंवा तुमची सहानुभूती थोडंसं हे होतं, पण त्याच्यानंतर तुम्हाला कोणीही विचारणारं नाही आहे. तुमचे संबंध खराब होऊन देऊ नका, ही माझी कळकळीची विनंती संपूर्ण तरुण वर्गाला आहे. मी बघत असतो भांडणं करत असतात, एकमेकांना वाईट शब्दात बोलत असतात, पण कृपया विनंती आहे ह्याच्यावर खरोखर मनापासून तुम्ही सर्वांनी विचार करावा, कारण की आज तरुण वर्गाची संपूर्ण महाराष्ट्राला खूप गरज आहे आणि या केसेस वगैरे पडल्यानंतर खूप आयुष्यामध्ये तुमच्या प्रॉब्लेम्स येऊ शकतात.
तुषारजी, ज्या पद्धतीने वीस तारखेला मतदान करायचं आहे, पण त्यानंतर ही मैत्री आपली अशीच अबाधित राहिली पाहिजे आणि आपण पुन्हा त्याच पद्धतीने रंगात आपण एकमेकांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे, ह्याला मैत्री म्हणतात, हे पण तुम्ही म्हणत होतात.
नाही नाही, आणि खरी गोष्ट आहे, ही मैत्री तुमची ना आयुष्यभरासाठी राहिली पाहिजे. पक्ष कोणताही असो, तुम्ही जर कोणत्याही पक्षाचं काम करताय ना तर तुमचा फायदा सामान्य जनतेला झाला पाहिजे. तुम्ही भांडणासाठी कोणत्या पक्षात जाता हे चुकीचं आहे. प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो, कोणाला कोणता उमेदवार आवडेल किंवा कोणता पक्ष आवडेल हे प्रत्येकाचं वैयक्तिक आहे.
वैयक्तिक आहे.
पण तुम्ही त्या उमेदवारासाठी किंवा त्या पक्षासाठी भांडणं करत असाल तर खरोखर खूप चुकीचं आहे. ह्याच्यावर खरोखर विचार करा. आणि हा माझा शब्द आहे की आजपर्यंत जर खरोखर तुमच्या जवळचा मित्र जर तुम्ही गमावला असेल ना, तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच त्याला आवर्जून समोरून तुम्ही माफी मागा. तुमची चुकी असो किंवा नसो, मैत्री व्यवस्थित ठेवा, हीच माझी सर्व तरुण वर्गाला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
तर तुषार धालपेजी यांनी खरोखर मला हा विषय सांगितल्यावर मला सुद्धा खूप आवडला आणि त्यांनी सांगितलं की अतुल, कुठेतरी मैत्री ही राजकारणातून दुखावली जाते असं आपण बघतोय. बऱ्याच ठिकाणी वादविवाद झालेले त्यांना दिसले म्हणून त्यांना राहवलं नाही आणि त्यांनी सांगितलं की अतुल, आपल्याला ही बातमी बनवायची आहे. आणि आज तुषार धालपे यांनी पुढाकार घेऊन का होईना माझा मित्र जो आहे, जिवलग मित्र जो आहे, आज दुसऱ्या पक्षात आहे, पण वीस तारखेला जेव्हा निवडणूक झाल्यानंतर त्याला मी हाक मारली पाहिजे, त्यांनी मला हाक मारली पाहिजे आणि त्याच्या कार्यक्रमाला सुखदुःखात सगळीकडे मला पोचलं पाहिजे, त्यांनी माझ्याकडे आलं पाहिजे, मी त्याकडे गेलं पाहिजे. बस याच हेतूने आज तुषार धालपे यांनी हा विषय घेतला.
आणि मी अतुल सरांचे मनापासून आभार मानतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तरुण वर्गापर्यंत पोहोचवा, कारण माझे पण खूप मित्र वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत, मी वेगळ्या पक्षामध्ये, पण आजपर्यंत माझा रेकॉर्ड आहे की मी एकाही मित्राला माझ्या दुखावलेलं नाही आहे. हे मी स्पष्ट या व्हिडिओमध्ये सांगतोय. असा एकही मित्र नाही की ज्याला मी दुखावलेला आहे. प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण मी आत्तापर्यंत कोणत्याही मित्राला ट्रोल केलेलं नाही आहे. फेसबुकवर, व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर चुकीचे मेसेज केलेले नाहीत. का तर मला माझा मित्र आणि माझ्या मित्राबरोबर जी माझी मैत्री आहे ना ती आयुष्यभरासाठी ठेवायची आहे.
तर बस इथेच थांबूया आणि मैत्री आपली अशीच राहिली पाहिजे, हा आम्ही हा हेतू जो आमचा आहे हा सक्सेस नक्कीच होणार असं मला वाटतंय या व्हिडिओच्या माध्यमातून.
साईराम,
आणि मी सुद्धा इथे थांबतो. आपला अतुल आपली बातमी पुढच्या कार्यक्रमात परत भेटूया.
साईराम, Sairam, Sairam.
Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Sairam.
तर मित्रांनो, खरंच तुषार धालपेंनी सांगितलेली ही बातमी, मैत्री म्हणून जो हा विषय आपण आज घेतला, हा विषय खरंच किती महत्त्वाचा आहे हा आज तुम्ही समजू शकता. आणि आज राजकारणातून जे द्वेष एकमेकांच्या प्रत्यय निर्माण होतात ते द्वेष न होता मैत्री अबाधित राहावी आणि या विषयाला आपण जास्तीत जास्त शेअर करूया. आणि प्रत्येक पालकांना तर मी सांगेन की प्रत्येकाने आपापल्या मुलांनासुद्धा या विषयावर गांभीर्याने राजकारणात काय होतं या विषयावर समजावून सांगावं आणि हा विषय शेअर करावा आणि हा चॅनल लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा अशी तुम्हाला सर्वांना विनंती. Thank you.